आता भाजपचं मिशन स्थानिक स्वराज्य संस्था नामदार शिवेंद्रसिंहराजे आणि नामदार जयकुमार गोरे यांनी पदाधिकाऱ्यांना केलं कामाला लागण्याचं आवाहन भाजपनं आता जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांवर फोकस केला आहे साताऱ्यात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपची महत्वपूर्ण बैठक बुधवारी पार पडली या बैठकीत दोन्ही मंत्र्यांनी आता मिशन स्थानिक स्वराज्य संस्था हाती घेण्याचं आवाहन पदाधिकाऱ्यांना केलं आहे या बैठकीला जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम राज्य कार्यकारिणीचे सचिव अॅडव्होकेट भरत पाटील लोकसभा राज्य समन्वयक सुनील काटकर कराड उत्तरचे नेते विनायक वेताळ चिन्मय कुलकर्णी जिल्हा सरचिटणीस विठ्ठल बलशेटवार शहराध्यक्ष विकास गोसावी माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम सिद्धी पवार माजी सभापती आशा पंडित विकास गोसावी इत्यादी उपस्थित होते आज त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले मान्य भरत पाटील साहेब मान्य वेताळ साहेब मान्य सुनील काळकर आपल्या प्रियताई शिंदे त्याचबरोबर आपले आपल्या पाटाच्या ताई आपल्या कचरेताई सर्वच आता स्टेजवरची सर्वच मान्यवर युवक सुद्धा सर्व कोल्हामुनाची सर्व प्रमुख मंडळी त्याचबरोबर विठ्ठल बालशेटवार उपस्थित बंधू आणि ते आमदार आमदारची सवय लागली नावाचं नामदारांनी सगळ्या विभागाकडे पुकारले गेला चुकल्या चुकल्या सारखं का पण आज आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीमुळं आज जिल्ह्याला हा बहुमान मिळालाय हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आज Uh, सातारा जिल्हा हा आपण नेहमी uh, नेहमी म्हटलं जायचं की पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा पाले केला होता आणि शरद पवार साहेबांचा विचार या जिल्ह्यामध्ये फार रुजला खोलवर रुजला असं सा, सांगितलं जायचं काही काळ ती वस्तुस्थितीवर होती आज सगळी मिळून आपण काम करायला लागल्यानंतर जिल्ह्यामध्ये बदल पाच दहा वर्षांमध्ये आपण कसे घडवू शकलो हे आपण सगळ्यांना राज्यात दाखवून दिले जिल्ह्यात चार आमदार भारतीय जनता पार्टीचे स्वतःचे स्वतःच्या विचाराचे निवडून आले आणि दुसरे तसं पाहिलं तर दोन म्हणजे महेश दादा आणि आपले कलटनचे सचिन कांबळे पाटील हे पण आपलेच आहेत म्हणजे जे काही तिकडच्या उमेदवारी माहित की मुळचे सर्व उमेदवार भाजप कडचे होते भाजपकडेच उमेदवारी यांनी मागितली होती पण युतीच्या ही जागा दुसऱ्या पक्षाने गेली म्हणून त्यांना तिकडनं उभारायला लागलं हे टेक्निकल आपण म्हणून असे त्यामुळं असं वाहिलं तर दरशे दादा सहा आमदार भाजपचे जिल्ह्यामध्ये आहेत आणि खासदार पण आपण सगळ्यांनी मागतीनं खासदार साहेबांना उदयनराजांना पण आपण निवडून आणलं अटी गटीची ती लढाई झाली आणि तुम्हाला खरं सांगतो की खऱ्या अर्थानं त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यातील आणि देशातील नेतृत्वाचा आपल्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर विश्वास बसला की हे बोलतात सांगतात की हे करू शकतात हे चित्र त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळीकडे दिसत परवा दिवशी ज्या वेळेला आमचं खाते वाटप झालं मी रात्री मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजीना भेटायला गेलो आभार मानण्यासाठी आणि त्यांच्या निवासस्थानी ते होते आणि निवासस्थानी आमच्यामुळं मी त्यांना भेटलो त्यांच्याशी चर्चा केली त्यांना धन्यवाद म्हणून सांगितलं आणि नक्कीच त्याचे आभार मानले एवढं मोठे खात्याची जबाबदारी त्यांना माझ्यावर दिली म्हणून आणि असताना मी या बैठकीमध्ये स्वागत करतो मी सीएम साहेबांचे आभार मानले आणि त्यांची थोडा वेळ चर्चा करत बसलो होतो त्यांनी तुम्हाला त्या सांगितलं की म्हणजे बाबा म्हणले दोन कॅबिनेट पदति जिल्ह्याला दिलीतो एका जिल्ह्यामध्ये एका पक्षात दोन कॅबिनेट पदत तशी जात नाही तुटत गेलेली नाही पण म्हणजे साताराला जाणीवपूर्वक म्हणजे आम्ही राज्याच्या नेतृत्वानं सुद्धा आणि केंद्रातल्या नेतृत्वानं सुद्धा आम्ही हा निर्णय घेतला की सातारा जिल्ह्यानं एवढी आपल्याला साथ दिली आहे एवढं आपल्यासाठी भारतीय जनता पार्टीला ताकत देण्यासाठी एवढं जिथे कार्यकर्ते पदाधिकारी सगळे झटले तेव्हा आपण पण जिल्ह्यासाठी काय करू शकतो हे आम्हाला दाखवायचं होतं आणि म्हणून आम्ही दोन कॅबिनेट पदार्थ दो सुद्धा बाकीचे आणि तोला मोलाचे हे मिळाले ती वस्तुस्थिती आणि म्हणून आता आपली जबाबदारी सर्वांची जास्त वाढली आहे ल, करन, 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 थी थी। है आप्लें आप्लें आज आपल्या वर जिल्ह्यातील जनतेच्या सुद्धा अपेक्षा आपल्याकडनं मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याकडनं पदाधिकाऱ्यांकडनं आणि आमच्याकडनं सुद्धा वाढलेल्या ती वस्तुस्थिती आहे आणि अशा याच्यामध्ये आपल्याला आता काम करायचंय आज जी अभियान आपल्याला दिलंय ही सगळी आपण पार पाडायचे आणि दादा म्हटली की सगळं जर आपण नियोजन केलं आणि करायचं म्हटलं तर हे सगळं होऊ शकतं ही आहे आपण जिथं आपण ठरवलं की खासदार की आपण निवडून आणायची आपण निवडून आणली करायचं म्हंटल की आपण ते करून दाखवलं ही वस्तुस्थिती येते आज विधानसभेला पण आपण सगळ्यांनी उमेदवार प्रत्येक जण कोण ना कोण मागत होता पक्षातून होता पण पक्षाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यांनी त्या उमेदवाराच्या माग हा उमेदवार आपला पक्षाला निवडून आणण्याचा हे करायचं म्हणून ठरवल्यावर आपण ते सुद्धा करून दाखवलं आणि मग अशा याच्यामध्ये आता एक अभियान दिले गेले की आपल्याला यशस्वीरित्या पार पडायचे कुठेही आपला जिल्हा माग पडलाय आपण कमी आहे आपल्या इथं अजून काम झालेलं नाही अशा पद्धतीनं प्रदेशाध्यक्षांकडनं किंवा प्रदेशावरून आपल्या जिल्हा अध्यक्षांना कुठले निरोप फोन वगैरे येऊ नये याची खबरदारी तुम्ही आम्ही सगळ्यांनी घ्यायची सगळ्यांनीच म्हणजे नुसतं तुम्हीच नाही आम्ही पण सगळे त्याच्यात नाही की आम्हाला पण ही खबरदारी आपल्या सर्वांबरोबर जी ती घ्यायला लागणार आहे त्यामुळं याची सुरुवात आपण चांगल्या पद्धतीने करू त्याचबरोबर परवा दिवशी आपलं स्वामित्व हवीयात बरोबर ना हे आहे तर मला वाटतंय आपल्या जिल्हा परिषदच्या याच्यातच घ्यायचं काय करायचं शक्यतो जिल्हा परिषदच्या हॉल मध्ये हा कार्यक्रम होईल कारण जिल्ह्याचा कार्यक्रम आहे त्यामुळं सगळ्यांना तिथे यायला जायला सोपं पडत त्यामुळं तो कार्यक्रम आपण शक्यतो तिथं नियोजन करतो पण तरी कुठं ठरलं हे आम्ही जिल्हाध्यक्ष आपल्याला सगळ्यांना सांगितलं आज नागपूरच्या बैठकीत पण ना आपण सगळ्यांनी ऐकलं असेल कि स्वतः मुख्यमंत्री महोदय सुद्धा या पक्षाच्या सर्व अभियानामध्ये सहभाग येतात शिवप्रकाशजी उल्लेख केला आपण सगळ्यांनी जे जे त्या बैठकीला आले नागपूरच्या त्यांनी ना ऐकलं असं की ज्या जबाबदाऱ्या आपल्या सगळ्यांवर म्हणजे जिल्ह्यातल्या प्रत्येकावर दिल्या जातात ती जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी सुद्धा पार पाडतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे महाराष्ट्र स...